ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी, मुंबई रेल्वे विकास महामंडळातर्फे 2856 वातानुकूलित वंदे मेट्रो डब्यांच्या खरेदी आणि दीर्घकालीन देखभालीसाठी ई निविदा जाहीर केली आहे. हे डब्बे 12, 15 आणि 18 डब्यांच्या रचनेत उपलब्ध होतील. त्यामुळे प्रवासी क्षमता, सोय आणि सुरक्षा यात मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. सध्या मुंबईतील बहुतेक लोकल या 12 डब्यांसह चालवल्या जातात, तर 15 डब्यांसह केवळ काहीच लोकल सेवा या सुरू आहेत. भविष्यातील प्रवाशांच्या मागणीची पूर्तता करण्यासाठी आणि गर्दी कमी करण्यासाठी शनिवारी मुंबई नागरी परिवहन प्रकल्प फेज 3 आणि 3A अंतर्गत या निविदा काढण्यात आल्या आणि यात आधुनिक वंदे मेट्रो डब्बे पुरवण्यासह पुढील 35 वर्षांपर्यंत त्यांच्या देखभालीचा समावेश देखील आहे. आणि यासाठी मध्य रेल्वेवर भिवपुरी आणि पश्चिम रेल्वेवर वाणगाव इथे 2 अत्याधुनिक देखभाल दुरुस्ती आगारं विकसित केली जाणार आहेत. त्यामुळे ते एसी लोकलच्या संख्येत वाढ होणार आहे.